दार उघड बये, दार उघड.
फुगाई फु फुगडी फु फुगाई फु फुगडी फु फुगाई फु.
झिम्मानी फुगडी घालूया भारी अंगणी दारी.
अय्या, मोर किती छान दिसतोय.
हा हुरळा उडवूनी खेळ खेळूया बहिणी बाईचा. गावात गजर झाला, कोण जिंकणार तिला चढाओढही लागली.
अय्या, अकरा लाखाची.
सर लागली सोन्याची, होणार कोणाची हिऱ्याची पैठणी.
मीच जिंकणार बघ. कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मांजरेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार.
महिलांसाठी हक्काचे व्यासपीठ निर्माण करण्याचे काम माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्र मंडळ सातत्याने करत आहे. वर्षभर धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबवत असलेले हे मंडळ महिलांच्या आनंदाचा उत्सव साजरा करत असून त्यांच्या प्रतिभेला आणि दैनंदिन कष्टांना सन्मान देत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकजण धकाधकीच्या जीवनात व्यस्त असताना होम मिनिस्टर सारख्या कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांना आनंद मिळतो, तसेच आपली संस्कृती आणि परंपरा जोपासत पुढच्या पिढीकडे वारसा दिला जातो, असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केले.
आज आपल्या शहराचे माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे आणि सरलाताई या दोघांनी आपल्या सर्व देवाभाऊंच्या आणि बाबासाहेबांच्या लाडक्या बहिणींसाठी हा कार्यक्रम खेळ पैठणीचा संगीत मैफल असेल आणि नवरात्री उत्सवामध्ये ज्या काही स्पर्धा त्यांनी घेतल्या त्या स्पर्धाचं पारितोषिक वितरण आणि आजच्या खेळ पैठणीच्या म्हणजे विजेत्या आणि सहभागी झालेल्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्या असे आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया ही त्यांची ओळख जरी असली तरी स्वतः नगरसेविका आणि जगताप कुटुंब म्हटलं आणि एक राजकीय वारसा कर्डिले कुटुंबाचा शीतलताईंना आहे, त्याही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सरलाताई आहेत, आमच्या बरुडते आहेत, सर्वच आमच्या सन्माननीय नगरसेविका बाबासाहेबजी, त्यांचं सर्व कुटुंब, शहरातील विविध भागातून आलेल्या सर्व आमच्या महिला भगिनी आणि ज्यांच्या अतिशय नेटकं आणि सुंदर असं सूत्रसंचलन हा कार्यक्रम अतिशय यशस्वी केला असे उद्धवजी, त्यांचे संपूर्ण सहकारी, सगळं ऑर्केस्ट्राची टीम आणि संपूर्ण एखादा कार्यक्रम म्हटला की त्याचं नियोजन खूप असतं, ते काही एका दिवसात होत नाही, परंतु अनेक दिवसांची मेहनत आजच्या या कार्यक्रमामध्ये दिसून आली. असे सर्व बॅकस्टेजला असलेली ही सर्व मंडळी, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या सर्वांचं स्वागत करते. उशीर खूप झालेला आहे, मला ह्याची जाणीव आहे, सगळेजण आपल्या घरी वाट पाहत असतील, परंतु कुठलाही सण म्हटला की जानेवारीपासून आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो आणि दिवाळीपर्यंत आपला दिवाळी, दसरा, पाडवा इथपर्यंत भरगच्च असे आपले कार्यक्रम असतात. नुकताच नवरात्रीचा उत्सव झाला, यावर्षी पाऊस पडल्यामुळे एवढा आपल्याला आनंद घेता आला नाही, परंतु आज कोजागिरी पौर्णिमा असेल, नवरात्र असेल आणि आजचा हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये आम्ही जवळपास एक तासापासून बघतोय. आमच्या सगळ्या महिला भगिनींनी अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झाला. शेवटी खेळ हा असतो तो खेळ खिलाडू वृत्तीने स्वीकारला पाहिजे. ही काही खूप मोठी स्पर्धा नाही, परंतु एक आनंद आणि अतिशय मनमोकळेपणे हे व्यासपीठ वाकळे साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या महिला अतिशय उत्साहाने ह्या सर्व स्पर्धेमध्ये सहभागी होत होत्या, आनंद घेत होत्या. जर असं एखाद्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही व्यासपीठावर या बोला तर त्या व्हायच्या नाही, परंतु आज खूप मोठ्या ग्रुपमध्ये शंभर शंभर महिला या ठिकाणी आल्या, फुगे फोडत होत्या, त्यात नाचतही होत्या. म्हणजे कधी म्हटलं तुम्ही नाचा तर नाचणार नाही, परंतु एखाद्या लग्न समारंभात, घरगुती कुटुंबात सोहळ्यात त्या नाचतील, परंतु अशा पाच सहाशे सात आठशे महिलांसमोर नाचा म्हटलं की त्या नाचल्या नसत्या. परंतु आज कुठे का होईना तीन तास अतिशय आनंद, सगळं काही आपलं वयाचं भान, आपण कोण आहोत काय हे सगळं विसरून अतिशय उत्साहाने त्या सगळ्या खेळामध्ये सहभागी झाल्यात. काही आपल्या महिला भगिनींना बक्षिसे यामध्ये मिळणार आहेत, ज्यांनी सहभागी घेतल्या, ज्या उपविजेत्या आहेत त्या सर्वांना आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं बाबासाहेबांनी आणि वाकळे कुटुंबियाने, मी त्यांचे मनापासून आभार मानते. परंतु आज आपण बघितलं ह्या स्पर्धेमध्ये खूप वेळ झाला तरी सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी थांबून आहेत. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सर्व बाबासाहेब बाबासाहेबजी वाकळे असतील, सर्व आमच्या नगरसेविका असतील, या सर्वांच्या पाठीशी आहेत. तुम्ही आशीर्वाद दिले म्हणून अडीच तीन वाच पाच वर्षामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं. हे जे गार्डन आहेत हे सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं. हे तर एखादा कार्यक्रम म्हटलं की आपल्याला मंगल कार्यालयात घ्यावा लागला असता, परंतु अतिशय सुंदर असं हे उद्यान असेल किंवा या परिसरात आता मीही त्यांच्याच प्रभागात आहे, माझं मतदान इथं नाही आहे, परंतु याच प्रभागातली सावेडीतली मी रहिवासी आहे, त्यामुळे त्यांचं काम या ठिकाणी मला माहीत आहे. कधी फोन केला की लगेच पाच दहा मिनिटामध्ये ते उपलब्ध होतात, फोन घेतात. विकास कामामध्ये शहराच्या मध्ये सर्वच भारतीय जनता पार्टी असतील, संग्राम भैया असतील, कर्डिले साहेब, सगळेच विखे पाटील, सर्वांनी खूप मोठं सहकार्य, शाबासकीची थाप त्यांना दिलेली आहे. आणि भविष्यात तुम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहावं, त्यांना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. येणाऱ्या दिवाळी पाडव्याच्या भाऊबीजेच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते.
सावेडी महापौर उद्यान येथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्र मंडळाच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका शीतल जगताप, माजी सभापती पुष्पा बोरुडे, माजी नगरसेविका वंदना ताठे, सरला वाकळे, पल्लवी जाधव आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना शीतल जगताप म्हणाल्या की महिला आता सर्वच क्षेत्रात आघाडीवर असून पुरुषांच्या बरोबरीने कार्यरत आहेत. कुटुंब सांभाळत संघर्षमय जीवन जगणाऱ्या महिलांसाठी होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम अत्यंत आवश्यक आहेत.
आपल्या अहिल्यानगर शहराचे माजी उपमहापौर बाबासाहेब वाकळे यांच्या प्रयत्नातून नवरात्र उत्सवानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. त्यांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना त्यांनी अनेक स्पर्धा नवरात्रामध्ये आयोजित केल्या होत्या, पण त्या स्पर्धा पूर्ण पार पाडत असताना काही दोन तीन दिवसात नवरात्रामध्ये पाऊस पडल्यामुळं होम मिनिस्टर हा कार्यक्रम राहिला गेला होता. आणि त्याचबरोबर होम मिनिस्टरच्या बरोबर ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ पण या ठिकाणी राहण्यात आलं होतं. आज ह्या कार्यक्रमाला त्यांनी मला असं वाटतं महिलांचं नवरात्र, दसरा, कोजागिरी पौर्णिमा सगळं वाकळे साहेबांनी व्यवस्थित पार पाडून दिलं आणि त्यांना असं वाटलं की महिला दिवाळीच्या कामाला सुरुवात करताना पण त्याच्या आधी महिलांना थोडासा आनंद, कुठेतरी मनोरंजनाचं साधन म्हणून त्यांनी होम मिनिस्टर हे स्टेज उपलब्ध करून दिलं आणि त्याच्या माध्यमातून आपण सर्वच महिला या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि उपस्थित राहिल्यानंतर भरपूर महिलांनी ह्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि जे काही आपलं कला आहे किंवा कलेबरोबर आपलं मानसिक असेल, शारीरिक असेल, मनोरंजन ह्या ठिकाणी आपण सर्वांनीच केलं. ह्या स्पर्धेमध्ये जे विजेते झाले त्यांचं अभिनंदन आणि ज्या खेळामध्ये सहभागी झाले त्यांचं पण अभिनंदन. कारण महिला म्हटल्यानंतर काही जण स्पर्धेमध्ये भाग घेतात पण काही जण खाली बसून प्रोत्साहन देतात पण स्पर्धेत भाग घेत नाही. काही काही महिलांचं असं असतं की खूप काही येतं पण शेजारची खाली बसल्यामुळे मी पण खाली बसते असं समजून त्या खाली बसून आनंद घेतात. त्या महिलांचं पण मी अभिनंदन करते. ह्या ठिकाणी आपल्या ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पाथर्डी शेवगावचे आमदार मोनिकाताई राजळे या ठिकाणी खूप वेळेचे उपस्थित राहिलात, कारण आमदार लोक सहसा अशा कार्यक्रमाला दोन दोन तास उपस्थित राहत नाही, पण त्यांनी आपलं एक कुटुंब म्हणून ह्या ठिकाणी खूप वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे पण खूप आभार मानते.
आणि ह्या ठिकाणी आपल्या माजी सर्वच नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे पण आभार मानते. पण बाबासाहेब काय आज पुढे येणार नाही. साहेबांनी असा प्रण घेतलाय की सर्वच महिला स्टेजवर उपलब्ध असल्यामुळं आणि कार्यक्रमही महिलांचा असल्यामुळं मी काही भाषण किंवा पुढे येत नाही. पण मी साहेबांना सांगू इच्छिते की जसं पुष्पाताईंनी इलेक्शनचं घेतलंय, मी पण सांगते की तुम्ही जर पुढे नाही आले तर तुमच्या पत्नीला या ठिकाणी उभा राहून मला असं वाटतं या महिलांना त्यांनी सांगितलं जर माझ्या पत्नीने भाषण केलं तर महिला म्हणून उमेदवार या ठिकाणी बाबासाहेब न राहता त्या त्यांच्या पत्नीला उमेदवारी देणार आहेत. तर मला असं वाटतं की महिलांनी या ठिकाणी आनंद व्हायला पाहिजे की आपल्या प्रभागाला एक महिला सक्षमी महिला म्हणून उमेदवार भेटणार आहे. तर या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्या सर्वच टीमचे मी आभारी आहे. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमामध्ये आपण मधून मधून गाण्यांचा पण आस्वाद घेतला, त्याबद्दल मी पूर्ण ऑर्केस्ट्रा टीमचे पण आभार मानते. ह्या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजन नियोजन आपल्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी गेम घेतले त्यांचं पण मी गेमाबरोबर सूत्रसंचालन केलं, गाण्याचा कार्यक्रमही हे केला, आपलं मनोरंजनही केलं. असे आपले काळापाड साहेबांचं पण मी या ठिकाणी आभार मानते आणि सर्वांचेच आभार मानते. मला कळतंय की साडे दहा वाजून गेले, महिलांना इतक्या वेळ घराच्या बाहेर राहणं खूप अवघड असतं, पण आजचा एक दिवस सर्वांनीच आपल्या मिस्टरांना सांगा की जेवण बाहेर आहे, घरी बनणार नाही. आहे का नाही काय सर? जेवण बाहेर. हा, आपण बाबासाहेबांना सांगू की पुढच्या वेळेस आम्हाला जेवणासहित कार्यक्रम द्या, जेणेकरून महिलांना घरी जाऊन स्वयंपाक करावा लागणार नाही. नाही नाही, पण इथून जाऊन वाढायचं करायचं महिलांचं खूप असतं हो. मी पण एक महिला आहे, मला पण माहिती. काय पुढच्या वेळेस जेवणासहित कार्यक्रम द्या. पुढच्या वेळेस जेवणासहित कार्यक्रम म्हणजे फॅमिली येऊन जेवून घरी जाईल, आपण कार्यक्रम निवांत बघत बसायचा किंवा खेळायचा. ह्या ठिकाणी सर्वांचेच मी आभार मानते. आणि या ठिकाणी आपल्या नगर शहराचे आमदार, अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण बाबासाहेबांनी सांगितलं महिलांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ही संधी मला भेटली, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रयत्नातून आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम खूप मोठ्या संख्येने आयोजित झालेला आहे आणि माझ्या या प्रभागातील सर्व महिला खूप उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यात. तर सर्वांचे म्हणजे सर्व महिलांचे मी खूप म्हणजे आभार मानते. आज या कार्यक्रमासाठी आपल्या आमदार राजळेताई असतील, आपल्या नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पत्नी शीतलताई जगताप असतील, नगरसेविका वंदनाताई ताठे, नगरसेविका पल्लवीताई जाधव, काळेताई असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या महापौर साहेबांना साथ देणारे आमच्या त्यांच्या पत्नी सरलाताई असतील, तर यांनी खूप मोठा महिलांसाठी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर होम मिनिस्टर हा काही कारणास्तव म्हणजे आज सगळ्याजणी विचार करतील की हा कार्यक्रम आता मध्ये का, कारण तेव्हा नवरात्रामध्ये खूप पाऊस होता आणि आता साहेबांनी असा विचार केलाय की आता दिवाळीचा हा पर्व तर आहेच, तर दिवाळीचं पर्व साधून हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलाय आणि मोठे मोठे बक्षीसही ठेवलेत. तर मी वाकळे साहेबांचे आणि सरलाताईंचे खूप मोठ्या यांनी आभार मानते की खूप छान हा कार्यक्रम आज झालाय आणि महिलांनी खूप मोठ्या संख्येने त्यांना प्रतिसाद दिलाय. असाच तुमचा सर्व महिलांचा, आमचे वाकळे साहेब असतील, सरलाताई असतील, मी असेल, ताटेताई असतील, आम्हा सर्वांनाच तुमचा पाठिंबा आणि माझे पती माजी उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे असतील, आम्हा सर्वांनाच तुमचं सहकार्य हवं आहे. कारण की आता पुढे आपण जानेवारी नंतर आता इलेक्शन आहे, तर सर्वांनी आम्हाला सर्व जणांना आपल्या नगर शहरातील म्हणजे विचारपूर्वक तुम्ही आम्हा सर्वांना काम करण्याच्या पद्धती कशा असतील सर हा विचार करून आम्हा सर्वांना चांगल्या मोठ्या संख्येने वोट करा. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.
सात नंबर वॉर्डमध्ये आपले आवडते महापौर बाबासाहेब वाकळे यांनी यांच्या प्रयत्नातून होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल वॉर्डमधल्या सगळ्याच महिलांनी भरभरून साथ दिली. त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने व वतीने व बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने मी महिलांचं महिलांना शुभाशीर्वाद देते व यापुढे बी अशीच आमच्यावर विश्वासाने विश्वास आहे महिलांवर की यापुढे बी आम्हाला वॉर्डमध्ये काम करण्याची संधी देतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
माजी महापौर बाबासाहेब वाकळे हे वर्षभर विविध उपक्रमांचे आयोजन करतात. संत तुकाराम महाराज बीज उत्सवाच्या निमित्ताने सावेडी गावात धार्मिक कार्यक्रम राबवत महिलांना हक्काचे व्यासपीठ दिले जाते, असे त्यांनी नमूद केले. सरला वाकळे म्हणाल्या की होम मिनिस्टर व लकी ड्रॉ कार्यक्रमाच्या माध्यमातून two wheeler, scooty, fridge, washing machine, cooker, Paithani साड्या आदी विविध आकर्षक पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. तसेच नवरात्र उत्सवात घेण्यात आलेल्या स्पर्धांचेही पारितोषिक वितरण याच कार्यक्रमात संपन्न झाले. प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून होम मिनिस्टर कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेत होत्या. महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनाला समाधान लाभले, असे त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे पार पडल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्र मंडळाचे अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाने सावेडी परिसरातील महिला वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.